नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे भरलेली मिरची. इथं त्यासाठी घेतले हे मिरच्या धुवून मी व्यवस्थित अशा मधून कट करून घेतल्यात व्यवस्थित भरण्यासाठी. आणि त्यासाठी साहित्य घेतले शेंगदाण्याचं कूट, हळद, लसूण घेतले, धना पावडर घेतल्या, जिरा पावडर घेतल्या, कस्तुरी कस्तुरी मेथी घेतले आणि तेल घेतले. लाल तिखट घालायची गरज नाही, कारण की मिरच्या तिखट असल्यामुळे आपण लाल तिखट घालणार नाही. आपण भरलेला वांगा खातो, भरलेली कारलं खातो, भरलेली भेंडी खातो. आज आपण भरलेली भेंड मिरची करणार आहोत. चला तर करूया सुरुवात. कढईमध्ये पहिल्यांदा आपण तेल घालून घ्यायचं. अगदी झटपट होणारी वस पदार्थ आहे हा आणि चवीला खूप छान लागतो. बघा आता लसूण घालून घेऊया आपण. तेल गरम झाले, घेऊया भाजून व्यवस्थित. आणि लसूण भाजून झालाय आणि हा सगळा माल मसाला ह्यामध्ये घालून घेऊया आणि चांगला भाजून घेऊया व्यवस्थित. हा हे भाजले, आता हे बंद करून घेऊया आणि ताटात काढून आपण ते मिरच्यात भरून घेऊया. बघू शकताय. आणि हे मी असं भरून घेतले मिरची, मिरचीमध्ये हे व्यवस्थित मा-, हे मसाला. आणि एक सांगायचं आहे, मला बोलताना भीती वाटते आणि एखादा शब्द माझा स-, स-, मी एक शब्द डबल वेळा किंवा टिबल वेळा बोलते, त्यासाठी मी, मला मोबाईलवर बोलताना भीती वाटते आणि एखादा शब्द सारखा सतत सतत बोलला जातो, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते आणि मी सु-, बोलण्याचा, बोलणं सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग पहिला मिरच्या भरून घेऊया. सर्व मिरच्या मी भरून घेतल्यात आणि मिरच्या भरत होते तेव्हाच मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आणि एक एक करून आपण मिरच्या आता ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या बारीक गॅस करून चांगल्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. बघा आता मी बारीक गॅस केलाय आणि ठेवले. पहिल्यांदा मी मोठा गॅस केलता तवा गरम, गरम होण्यासाठी, आणि नंतर मिरच्या घातल्यानंतर बारीक गॅस करायचा, थोडा भाजू देत, मग नंतर तर थोडंसं तेल सोडायचं यावर. आता असं थोडंसं तेल सोडूया. बघू गॅस बारीक करूनच भाजायच्या. आता आपण सुरीने एक एक मिरची पलटी करून घेऊया. बघा एका साईडनं भाजले व्यवस्थित, तर दुसरीकडे आपण भाजून घेऊया. मिरच्या ह्या आलटून पलटून चांगल्या भाजून घ्यायच्या सर्व बाजूनी. बघा तर आपल्या मिरच्या कशा भाजत आहेत, सगळीकडे व्यवस्थित भाजून घ्यायच्या आणि सुरीने हलवायचं.
भरली मिरची तयार झाली आणि आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेतले आणि बघा आपली भरली मिरची कशी दिसते, खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. नंतर हेच तोंडी लावायला कराय मागशील आहे, खूप छान लागते. भाजी भाजी करायची गरज नाही ही केल्यानंतर. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. अशा सा असंच माझं साध्या सिंपल रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.